तेलंगणातील 400 एकरांमध्ये पसरलेल्या कांचा गचिबावली जंगलाच्या तोडीवरून वाद, विद्यार्थी आंदोलनात, प्रकरण कोर्टात. हैदराबाद. हैदराबाद जवळील कांचा गचिबावली जंगलाचे अंदाजे 400 एकर क्षेत्रफळ असलेले जंगल तोडण्याच्या निर्णयावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. ही जमीन हैदराबाद केंद्रीय विद्यापीठा UOHच्या परिसरात येते. सरकार या जंगलातील जमिनीचा वापर IT आणि इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा विकासासाठी करू इच्छिते. मात्र, विद्यार्थ्यांपासून ते पर्यावरण कार्यकर्त्यांपर्यंत अनेकांचा याला तीव्र विरोध आहे. प्रदूषण आणि पर्यावरण हानीची भीती. विरोध करणाऱ्यांचे म्हणणे आहे की या जंगलात मोठ्या प्रमाणात जैवविविधता आहे आणि त्याची तोड केल्यास पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण होईल. विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आंदोलन सुरू केले आहे आणि या आंदोलनाने आता वेग घेतला आहे. सरकारचा युक्तिवाद. सरकारचे म्हणणे आहे की ही जमीन पूर्णपणे सरकारी मालकीची आहे आणि या परिसराचा विकास करणे अत्यावश्यक आहे. IT कंपन्यांसाठी सुविधा निर्माण केल्यास रोजगार निर्मिती होईल आणि राज्याचा आर्थिक विकास होईल, असा सरकारचा दावा आहे. कोर्टाची हस्तक्षेप. या प्रकरणाने आता सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. कोर्टाने सध्या परिस्थितीत झाडांची तोड थांबवण्याचे आदेश दिले आहेत. कोर्टाने सरकारकडून सविस्तर माहिती मागवली आहे आणि पर्यावरणीय प्रभावाचे परीक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत. विद्यार्थ्यांचा आरोप. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की सरकार खोटी माहिती देत आहे आणि जनतेची दिशाभूल करत आहे. त्यांच्यानुसार, जंगलाचे खरे महत्त्व दडवले जात आहे आणि विकासाच्या नावाखाली निसर्गाची नासधूस सुरू आहे.